Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Junnar तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जोरदार पाऊस पडत असल्यामुळे वडज धरण क्षेत्रामध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये दोनशे अठ्ठावन्न मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे वडज धरणाचे पाच दरवाजे प्रत्येकी पन्नास सेंटीमीटरनं उघडण्यात आले असून मीना नदी पात्रामध्ये चार हजार क्युसेक वेगानं तर कॅनॉलमध्ये दोनशे क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलंय. तसेच खडकवासला पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे मंगळवारी पहाटे खडकवासला धरण पूर्ण भरल्यामुळे धरणातून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग मुठा नदीत करण्यात आला. पहाटे साडेतीन वाजता मुठा नदीमध्ये दोन हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आल्यामुळे डेक्कन परिसरात पाणी शिरलंय. त्यामुळे जलसंपदा विभागानं नदीकाठच्या वस्त्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय. मुठा नदीनं पाणी पातळी ओलांडल्यामुळे पुण्यातील नदीकाठच्या भागात पाणी शिरलंय. त्यामुळे पावसाचा जोर असा सुरू राहिला तर वडज धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, अशी माहिती वडज धरणाचे शाखाधिकारी अजिंक्य वानखेडे यांनी आणि खडकवासला धरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे आणि नदीकाठच्या लोकांना सतर्क राहावे असं आवाहन केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.